बातमीपत्रामध्ये आपले स्वागत.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे Divya Belgaum Chandgad live news म्हणजे D B C live news नियमित पहा. मी शुभांगी पाटील आपले आजच्या स्थानिक बातमीपत्रात स्वागत करत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू आंबा बागायतदार शेतकरी यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी चार ऑक्टोबर रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाचं आयोजन केलं आहे. याला दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी बांधवही सहभागी राहणार आहेत. राज्य सरकारने काजू अनुदानापोटी मंजूर केलेले दोनशे एकोणऐंशी कोटी अनुदानाचं दिवाळीपूर्वी वितरण करावं, तसेच प्रति एक किलो काजूचे दोनशे रुपये अनुदान इतर मागण्या आंदोलनात केल्या जाणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी आता आपल्या न्याय हक्कासाठी घाटमाथ्यावर जशी एकजूट दाखवली जाते तशीच एकजूट होताना दिसत आहेत. गेल्या तेवीस वर्षापासून दोडामार्ग येथे धुमाकूळ घालून शेतकरी बांधवांना कंगाल करून नारळ, सुपारी, केळी बागायती उद्ध्वस्त करणाऱ्या जंगली हत्तींचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, त्यांना आल्या मार्गाने पुन्हा परत कर्नाटकामध्ये पाठवा अशी मागणी करून देखील राज्य सरकार कुचकामी ठरलं. गेल्या काही दिवसापासून जाग नसलेल्या जंगलात स्थिरावलेल्या जंगली हत्ती कळपाने पुन्हा एकदा केर निडलवाडी येथे प्रवेश करून हातातोंडाशी आलेल्या भात शेतीचा फडशा पाडला. दोडामार्ग तालुक्यात गेल्या दोन दिवसापासून उकाड्याने नागरिक हैराण झाले होते. सोमवारी दोडामार्ग तालुक्यात काही ठिकाणी पावसाने हजेरी लावली होती. मंगळवारी दुपारी अडीच वाजता ढगांच्या गडगडाटासह वादळी वाऱ्यांचा परतीच्या पावसाने जोरदार झोडपून काढलं. पाळये धनगरवाडीत येथे वीज पडली. सोनावल मेढे तिलारी भागात वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. तिलारी मुख्य रस्त्यावर भले मोठे झाड पडून वाहतूक विस्कळीत झाली. चंदगड तालुक्यात ठिकठिकाणी महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त फोटो प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. कंग्राळी बुद्रुक गावचे रहिवासी प्रतिष्ठित नागरिक वकील रमेश चौले यांनी आपल्या सहकार्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात बेळगावच्या जिल्हाध्यक्ष ज्योतिबा चव्हाण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. खंडात असलेला मराठी सीमाभाग लवकरात लवकर महाराष्ट्रात सामील करण्यासाठी आपण प्रयत्न करावेत असे आवाहन मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज यांना बुधवारी दिनांक दोन ऑक्टोबर रोजी करण्यात आलं. ज्योती महाविद्यालयामध्ये एका कार्यक्रमाप्रसंगी खासदार शाहू महाराज आले असताना त्यांच्या मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. यावेळी छत्रपती शाहू महाराज म्हणाले की हा सीमा प्रश्न न्यायप्रविष्ट असून गेल्या अनेक वर्षापासून येथील मराठी जनता स्वतःच्या माय मराठी राज्यात जाण्यासाठी आत्मीयतेने लढत आहे. सदर प्रश्नासाठी मी खासदार झाल्यापासून माझ्या वतीने महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व संसदेत या प्रश्नाचे वेळोवेळी लक्ष वेधून आवाज उठवेन आहे. चिक्कोडी तालुक्यातील जैनापूर गावच्या हद्दीत संकेश्वर जेवर्गी मार्ग राजमहामार्गावर एका प्रसिद्ध व्यावसायिकाचा मृतदेह कारमध्ये जळलेल्या अवस्थेत आढळून आला. चिक्कोडी येथील सुप्रसिद्ध ग्रॅनाइट व्यापारी फेरोज बडगावी वय चाळीस वर्ष हे बुधवारी त्याच्या कारमध्ये पूर्णपणे जळलेल्या अवस्थेत सापडले. दोन गावांचा गौरव.
राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा क्षयरोग केंद्र कोल्हापूर तालुक्यातील सन दोन हजार तेवीस क्षयरोगमुक्त ग्रामपंचायत अभियान अंतर्गत हाजगोळी व लकीकटे ही दोन गावे क्षयरोगमुक्त झाली आहेत. पारंपरिक पद्धतीने विधीपूर्वक चंदगड तालुक्यात घटस्थापना पार पडली. भाजप चंदगड तालुका सर्वेसर्वा तसेच विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या शिवाजी पाटील यांनी आपण भाजप सोडून कुठेही जाणार नाही असं स्पष्ट केलं. विचार व कम्युनिस्ट विचार हे दोन टोकाचे विचार प्रवाह आहेत. असे असताना कॉम्रेड कृष्णा मेनसे यांना महात्मा गांधी विचार गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. ही माझ्या दृष्टीने वेगळी घटना आहे, असं उद्गार कॉम्रेड संपत देसाई यांनी पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी बोलताना. तालुक्याच्या दौलत तथा अथर्व साखर कारखान्याच्या बॉयलर प्रदीपनाचा सोहळा पार पडला. मोर्ले रस्त्यासंदर्भात चंदगड सार्वजनिक बांधकामला दोडामार्ग आणि चंदगड तालुका पत्रकार संघाचे शिष्टमंडळ उद्या शुक्रवारी भेटणार. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयामध्ये प्राध्यापक प्रबोधिनी व राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती साजरी करण्यात आली. धन्यवाद. Shubhangi Patil, D B C live news करिता.
नियमित पहा D B C live news.